सरसे स्वागत. आज आपल्यासोबत बांबुर्डी गावचे माजी सरपंच देवदास वाघमोडे आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तरी गावातील त्यांचे काही सर्व सहकारी मित्र इथं जमलेले आहेत, तर त्यांना आपण जाणून घ्या की बाबा आपलं काय विजन असणार आहे आपल्या या गटामध्ये. नमस्कार मॅम.
नमस्ते, मी देवीदास नारायण वाघमोडे पाटील, बांबुर्डी माजी सरपंच. बोला.
आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार जाहीर झाली पंचायत समिती गटातून.
हो, बांबुर्डी गणात.
तरी आपण माजी सरपंच पहिले असल्यामुळे आपण बांबुर्डी गावात बऱ्याच कामात चांगलं लक्ष देऊन काम केले.
हो, घरकुल वगैरे आपण 350 आणली होती त्यावेळेस 2014ला.
आणि गावातून कसा प्रतिसाद आपल्याला?
गावातून चांगला प्रतिसाद आहे. समोर कोण आहे काय गाववाल्यांनी सांगितलंय बघायचं नाही, तुम्हाला पक्षाचं तिकीट मिळतंय, मिळणार आहे आणि मिळालंय. त्याच्यामुळे मी कुठल्याही लोकांच्या ह्याला बळी न पडता पक्षाच्या आदेशानुसार चालणार आहे.
रामभाऊ सातपुतेचं आपण कट्टर समर्थक म्हणून मानलं जातं.
कट्टर समर्थक.
तर आपलं काय विजन असणार आहे समोर पुढं? समजा पंचायत समिती आपण गणातून निवडून आला तर जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
आता योगायोगानं जर आपली BJPची जर सत्ता आली आणि येणारच आहे, सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा मी भावाला बोलवून घेतलंय सगळं, बांबुर्डीतलं कुठलंही काम राहणार नाही. आणि आम्हाला सांगितलंय त्यांनी की बांबुर्डीतनं जर 500 मताचं लीड मिळालं तर 5 कोटी रुपये तुम्हाला आम्ही बक्षीस देऊ तुमच्या गावाला, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे आमच्यापाशी.
आता बांबुर्डी सहित आपल्याकडे जवळपास 6 गाव आहेत.
6 गाव आहेत.
6 आपल्या बांबुर्डी नवीन गण झाल्यामुळं बांबुर्डी पंचायत समितीसाठी 6 गाव आहेत. तर
बांबुर्डी, येळीव, पुरंदावडे, सदाशिवनगर, तमसदवाडी आणि मारकडवाडी.
तर 6
आणि 6ची 6 गावानं फुल प्रतिसाद दिलाय मला. 5 गावातनं तर एकही फॉर्म आलेला नाही, फक्त या मार्कडवाडीतनं रणजित मार्केटचा फॉर्म आहे, पण ते आता काय पक्ष जी काय ठरवल ते आम्हाला मान्य असेल.
विरोधकाचं काय आव्हान नसेल आपल्याला असं वाटतं?
विरोधकाचा काय संबंधच नाही की विरोधकच माहित नाही या 6 गावाला कोण आहे.
तर हे होते बांबुर्डी गावचे माजी सरपंच देवीदास वाघमोडे यांना भारतीय जनता पार्टीकडून अर्ज त्यांनी आज दाखल केला आहे आणि पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळे माजी आमदार राम सातपुते यांनी यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. तरी आता त्यांनी सांगितलं की बांबुर्डी पंचायत समिती गणातून 6 गावातून चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर देऊन चांगलं काम करीन असे त्यांनी आशीर्वाद निर्माण केला आहे. धन्यवाद.